हॅलो हा सर नमस्कार न, नमस्कार नमस्कार बोला सर कुठे आहेत सर बर बर बोला काय म्हणता काय नाही मला व्हिडिओ टाकला वाचा घेते हो काय नेमकं काय आम्ही होतो बुतोर ते गाव सगळं आमचं बुध ताब्यात घेतलं आम्हाला काय मारण्या नाही धमक्या दिल्या हे दिलं ते गेल्या जप्ती बसा म्हणजे काय करत हळम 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 घेऊ हळम नाही परळी हळम तालुका परळी धर्मपुरीच्या बाजूला अच्छा अच्छा तर कोणी कोणी घेतलं होतं ताब्यात गावाली म्हणजे कोणता समाज होता काही वंजारी समाज वंजारी समाज टोटल धनंजय मुंडे दोन तीन फोन या हा दोन व्यवस्थित चल द्या म्हणले नाही तर मग तुमचा नंबर आहे तुमचं कार्य पुढं काय तुमचं कारवाय करू असं करू तसं करू केंद्र अध्यक्षाला म्हणत होते बाप रे मग आता हे दिले त्या लिडर ला बोलले केंद्र अध्यक्षाला शिवाय दिले तुम्ही ऐकलं असं बघा ना शिवाय दिले ना नाही ते तर गीते साहेबाचा व्हिडिओ आहे ना आलेला मग त्यांनी दिलं ना मग तर मग मध्ये गीते साहेबांनी घेतलं होतं का हिने गाववाल्याने घेतलं होतं म्हणजे वंजारी समाजाचे लोकांनी हा वंजारी समाजाच्या लोकांनी टोटल वंधारी समाजाचे मतदान सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे अठ्याऐंशी संद, संद बोगस नऊशे तीस पैकी सातशे अठ्ठ्याऐंशी समजा नाही म्हणता येणार तीनशे साठ तीनशे हे झाला बाकी सगळं पहिलं रेग्युलर चालू होत अच्छा था। अच्छा नंतर अकरा नंत, बाराच्या बारा वाजेपर्यंत बारा रेग्युलर रेग्युलर चालू होत था। त्याच्यानंतर ते गावाला ऐकाच नाही गेले हा नानाजी मुंडे दोन तीन फोन आले म्हणजे तुमच्यावर कारवाई करू असे म्हणले होते का हा केंद्र अध्यक्षाला फोन आले त्याला म्हणले म्हणले तुम्ही कुठं कार्यक्रम म्हणले माझ्याकडे आहेत माझ्या ताब्यात आहेत बघून म्हणत काय तर आणि मग आमचा काय संबंध आहे पायदान निवडून आल्या नंतर बाप्पा निवडून आल्या नंतर आमचा काय समजले आम्ही कर्मचारी आहे म्हणलं कर्मचारी बरोबर आहे ते गाव आले म्हणले आम्हाला तुम्हाला तुमचे भरणं वगैरे देणार नाही असं करू तसं करू पोलीस वाले बोलले पोलीस वाले धरून गेले म्हणले खेळ धरून हाकलून दिले आहे पियायला या हा मग लय कटर कायच बोलताय कायच बोलताय ना काही तिथं काय सांगा तुम्हाला ते लेडीज बघायला लागली पुन्हा हो लेडीज बी होती ना राव तिथं बुथवर नंतर गेल्यानंतर पुन्हा लेडीज मग आम्ही म्हणतो तुम्हीच बदल करा पण आम्ही तर काय बसतो आम्ही तर जातो तुम्हीच करा म्हणून काय करायचं आवाजच करू दे ना काय सगळं वंचार समज निघ झाला तिथून मग टोटल बोगस झाला म्हणायचं काय परळ पर तालुक्यात जवळपास सगळ्या सगळ्या गावात बोगस आहे परळी तालुक्यात ना हो त्याच्यामुळे बजरा पप्पा तक्रार नाही केली आयोग हा कॅमेरा इन कॅमेरा मतदान घ्या म्हणून हा ते तर आधीच केलेली होती तक्रार हा मग ते हे ते आलते ना पप्पा दुसरे आहेत बुधवार धर्मपूरला कुठेतरी आलते वाटते अच्छा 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 हा हा तिथं पण असं चालू होत बापरे हा त्याच्यामुळे ते तक्रार केली होती पप्पाने तिकडं आयोगाला तीन कॅमेरा मतदान घ्या म्हणून हा आता ते आता व्हिडिओ बघितला मी व्हिडिओ आलेला होता गीते साहेब व्हिडिओ माझ्याकडे बी तो हो हो मी तुम्हाला टाकला ते मी म्हणलो यार इकडे आपल्या माझलगावचे कस काय हो तिकडं पण ते डान्स ड्युटी आलते ना परळी परळी तालुक्यात मग तर काय काय काम नाही संपूर्ण आता परळी मध्ये समजा नव्वद टक्के तर बोगस झाला सगळे माणसं एवढे कदरले तेवढे ड्युटी नव्हती परळीला हो ते म्हणले आता विधानसभेला तिकडे ड्युटी आणि डायरेक्ट कलेक्टर कलेक्टरच्या आपल्या समोर पैसे ड्युटी जायचं नाही तिकडे नाही काय करत मारायला भेट नव्हतं ते डायरेक्ट बापरे समजा काय तू वंधारे समज पूर्ण आणि तुमची काय म्हणून ड्युटी होती तिथं मंद मतदान अधिकारी दोन बाबा बाबा तुम्ही वरचे अधिकारी होते समजा तिथं नाही नाही केंद्र अध्यक्ष मेन असतो मतदान मदन अधिकारी एक सहायक असतो हो त्याके नंतर दोन आणि तीन त्यांच्या हाताखालचे असते काय बाबा काय विलत नाही काय करत होता मरण्यापेक्षा काय करत करा बाबा आम्ही बसतो आम्हाला काय मुळे कुणी आम्हाला जे मनात धमके दिले आम्हाला काय करत आणतं बापरे तुम्ही कंप्लेंट केली नाही अशी की असं असं केलं तर काही वगैरे काही

की यार काहीतरी हा एक घोटाळा मी काय आपलं कसं चलतंय थोडं त्याच्यामध्ये तुम्हाला विचारलं मी नाही नाही काय अडचण नाही आपला काय रुल नाही काय नाही आता बाय तुम्हाला विचारलं समजा हे तो व्हायरल होणारच होणार शंभर टक्के जवळपास हा तर तुम्हाला असं विचारलं असतं नाही तर मग तुम्ही काय बोलता समोर तुम्हाला जे सांगितलं ते सांगणार आम्हाला जे मारणार धमक्या दिले हे गेल्या दोन दोन तीन फोन आले आम्हाला बिना काय करत निघू देत नव्हती म्हणून आम्हाला आम्हाला सांगतो लगेला दिलं नाही तीन वाजेपर्यंत लगेला उठू दिलं नाही मला लय खत झालं मग तेवढं भयानक झालं काय सांगा तुम्हाला आणि बाय त्याने समजा समजा चौकशी लागली बी एकदा तर ते म्हणले तुम्हाला की तुम्ही का म्हणून केली नाही त्या संदर्भात तुम्ही काय मग आता पीआयला सीआय देऊन हा करून दिला आमचं काय चालणार कम्प्लेट करायला आता पी आय मोठे का आम्ही मोठे पी आय मोठा ना किती आमच्या त्याला सी आय दिलं तर त्याला डायरेक्ट म्हणजे बापाचं पत्र का म्हणले नेटफुल अरे बाप तसं म्हणलं आम्ही काय म्हणणार बरं कंप्लेट करणार कोण असतो केंद्र अध्यक्ष मेन असतो त्यांनी कंप्लेट करायला पाहिजे ना हो केंद्र अध्यक्ष मेन असतं बरोबर आता तेच काय करत नाही आम्ही तरी काय करणार सांगितलं आम्ही करू करू नाही म्हणलं मला काय घेतलं नाही काय झालं ते वजन काय घेऊन बघू काय होतं मग तुमचं तुमच्यामुळे काय कर हो ना आमोरा आम्ही तुमचं डोकं तिथे डोकून देणार मेहनती आहे मोठ असतं ते चालू आहे मुद्दा हे अशी चीटिंग लय केली मग चीटिंग केल्यावर मग काय ते कमळचे येतंय मग काय हो परळी तालुका समज पूर्ण कमळ मग काय असा परळी तालुका वगळता हा परळी आष्टी पाठवता हे तीन तालुके वगळता बाकी सगळे दुध बाकी तिकडे फक्त कमळ आहे फुल त्यांनी काड तिकडे कव्हर केलं वाटतं सध्या डायरेक्ट जातीवाद केला होता त्यांनी लय जातीवाद केला माहिती का ते पुन्हा मग मतदान संपल्यानंतर फेरी निघत टाइम मग बस येऊ सर मग पुन्हा काय म्हणले म्हणलं आता पण घडत नव्हतं कधी पण ते दरांगे पाटलीने काय केलं जातीवाद केलं उभी सांगायचं मागायला म्हणून आम्ही आता तेवढं जातीवाद केला म्हणजे आम्हाला सगळं सांगितलं आम्ही सभा घेतली म्हणजे सगळे साहेबांनी यांनी सगळ्यांनी आम्हाला आधी सांगितलं होतं असं करा म्हणून नाही नाही आता म्हणलं तुम्ही करा म्हणलं मान्य पण आमचं जीवन फोटो नका म्हणून पाठी मारा फोटो कशाला मारता म्हणून आम्ही कर्मचारी माणसं पण तुम्ही हो ना तुम्ही काय करा एक मतदार तुम्ही तुमचं कसं ये पण ते असं करायला पाहिजे होत ना बुधवार ताबा आता ह्यांनी बुधवार बबन किती आले त्यांनी बघितलं मतदान करायचं मत तुम्ही आला समजा हो हो तुमच्या घरची आली त्यांनी फक्त शाळे बोटाला अधिक निघून केले मदान दुसऱ्यांनी केलं तिकडं बघितलं बबन किती मग ते लगत चिडायला मा, मला म्हणलं असं मला काय माहिती त्यांना बघा म्हणले बोला तुम्ही बरोबर का आधी मला लेडीजला बोलले लेडीजला बोलले नंतर मला बोलले त्याला बोलली मुला त्यांना बोला तुम्ही काय बरोबर त्यांना बोलले त्यांना दिल्या हे केलं ते केलं त्यांचं काय चुकलं नाही त्यांचं बरोबर साहेब अशा मला माहितीये का मतदान लेडीज मतदान जे बसलेला लेडीजून इकडं चेन्नई तिथं मतदान कोणी गेलं सांगा म्हणून त्यांचं काय चुकलं नाही ना बरोबर आहे कारण तर आता विचार करा फक्त साई लावून मतदान दुसरंच करताय जाऊन मग काय ते चुकीचं आहे ना मग गेली साहेबाचं बरोबर आलं एक स्पेशल म्हणून बटन दाबा बसले होणार त्याला स्पेशल तिकडे मतदान जायचंच ना दुसऱ्या कोणी मी ते बाहेर बघितलं बाहेर आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर ते झालं नाही का तिकडं बिहार बिहारला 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 ते तिथं आपल्या बीड जिल्ह्यात पहिल्यांदा मी ऐकायला बरं सर आयुष्यात मी स्वतःच तो बघतो मी पुरा मी कुठं बोलणार नाही म्हणजे बटन दाबायला स्पेशल माणूस सही सैला ते जे जिथे मतदान आहे ते मतदान करतच नव्हता दुसराच करत होता समजा जेड येऊ लीडस येऊ हा आधार कार्ड घ्यायचं ते आधार कार्ड चा नंबर बी सांगत नव्हते आम्हाला मग आम्ही उठून चाललो तर मग मुला का आमच्या फोटो मारू नका मुलाती न करून मुला आम्हाला पुरावा लागेल का ना काहीतरी काल द्यायला बरोबर हो। त्याच्यानंतर मग धनजय मुंडेला फोन करून मग फोन केला तर पण काय करा आम्हाला घेऊन देणार नाही म्हणून जायचं आम्हाला पग घेऊन देईन नाही पप्पा आले तरी आम्हाला घेऊन देईन नाही बरोबर आम्हाला प्रोसेजर त्या मग आय कार्डाचे आधार कार्डाचे लास्ट नंबर मदन कार्डाचे लास्ट नंबर बँकेचे पासबुक तवाद्या आम्हाला दिली चाई लागून लगेच निघून जायचं दुसऱ्या लगेच बटन दाबायचं बसले अरे यार असलं बेकार होतो लयच आवड आम्हाला असं बांधून टाकलं सर मग आमचं त्यावेळेस तीन वाजेपर्यंत लगेच उठून दिलं तीन वाजेपर्यंत तोटा सर्वात राहिलं परी तारुख खान मध्ये समजा जितके भूत होते ते तेवढे तेवढ्या ह्याच्यामध्ये असंच केलं का त्यांनी सगळं आता आमचं हा धर्मपुरी हो इथं तर फुल झालं होतं बाकी इथं झालं म्हणलं तर दुसरीकडे झालं तसं ना झालं असणार कारण पळी मारल्यावर पळी मध्ये सगळे कर्मचारी म्हणजे एवढा त्रास दिला संध्याकाळी आपण पेट्या जमा करायचो ना हो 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 सगळे कर्मचारी म्हणजे एवढा त्रास दिला हे आता पर्यंत एवढा त्रास म्हणजे टोटल काम झालं ते सगळं मला गेवराईन बी फोन आला बरं सर हा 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 इकडे दुसऱ्या दिवशी पेट्या दहा वाजता सकाळी जमा झाले जणू रात्रभर नाही काय माहित होत ते फार धर्मपुरी कि किती वाजता आले तर अकरा वाजता आले रात्री रात्री होता ते मग काय करतो जे आपलं काय करायचं केंद्र केंद्राचे जिमेदार असतं ते केंद्राचे काम ठेवलं तुमचं काही फक्त तुम्ही दिसलात दिसला काम आता मग तो डीप मध्ये असणार जिथं आपल्याला नोकरी दिली लागेल आपल्याला हा त्याच्यामुळे मी म्हणलं यार हे आपले दिसायला त्याच्यामुळे एकदा फोन करून विचार काय झालं काय घटना घडली तो पुत्र तो फोन आला ना अच्छा का हा त्याला तिकडून आलो तेच सांगितलं असं झालंय भाऊ तिथं त्याला आपण काय जिमे चालणार म्हणलं जिमिन जिमे केलं त्यांनी ताईड नाही मारून ताबात घेतला आम्हाला मारू घराघरून ते बाहेर निघू देऊ नाही दीपा मदत दीपा मॅडमला फोन लावतो कलेक्टरला हे सुतारीने मतदान करायला म्हणून आमच्यावर आरोप घ्यायला लागला गावावर म्हणून काय म्हणत म्हणत काय तुम्ही तुमचे बसलेले होते फक्त तरी पण तुमच्यावर आरोप करू लागले की ते तुम्ही तुतारेले मतदान करा असं म्हणाले हो हो गावातले माणूस करायले <laughs> हे कर्मचारी तुतारेले मतदान करायला म्हणा लागले बोल आमचं काय समज आम्ही काय आम्ही बसलेलो घेतो हो आम्हाला म्हणजे जसं जसं बसा गेल गप्पी बसा म्हणले काय ते प्रश्न तोडले जसं आहे तसं आम्ही जसं मारत ना ऐकाय माणूस मुंबई जरी असला त्याचा आधार कार्ड मागून घ्यायचा लिव्ह घ्यायचे चार आकडे आणि त्याला मतदान करायला म्हणायचे आता त्याचा भाऊ याला म्हणायचे नाही केलं के नाही केलं तर मग बघा मग तुम्हाला सांगितलं नाही मध्ये तुम्हाला रोमते बाहेर निघू देत नाही तिथं खतम करू टाका म्हणून म्हणजे मतदान करायला ते माणूस बी नसायचा हा आता समजा तुम्ही मंगळ राहतात हो हो तुमचा भाऊ राहतो पुण्याला पुण्याला हा आता तुमच्या भावाचं आधार कार्ड चार नंबर लिहून आणले हे माझा भाऊ हे मतदान करू द्या मला नाही करू दे बघा मग खतम करून टाकायचं रूम मध्ये बाहेर पण निघू द्या सगळे गावाचे एवढं बेकार झालं काय सांगा तुम्हाला कसं माहिती आहे आम्ही तर आत भूत मधलं काय आम्हाला फक्त ऐकलं होत आम्ही पण तुम्ही मिसळ मी आत्म छोट होतो ना हो ना कारण तुम्ही अधिकारी त्याच्यामध्ये तुम्ही स्वतः स्वतःला म्हणल्यावर काय लय लय अवघड तुला आवड ते बिल तिथे नंतर ढसा ढसा लडी पण तिथं आत एस पी तिथं भाऊ मग बीर कुठंतरी आता नवीन लागलाय त्याला फोन केला त्यांनी अर्ध्या मिनट फोन केला म्हण त्याला सगळं गेलं म्हणजे पण ते त्रास दिलेच म्हणते भरपूर काय खर मला आता शंभर टक्के काय कमळच लागत मग काय असं म्हणल्यावर कमळ फक्त परत चाललं चलय बाकी दुसरीकडे कमळ कुठेच नाही चाललेलं चला असेल तर गेवराय थोडंफार चाललं असेल लक्ष्मण पवार मग नाही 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 गेवराईत बी नाही चाललं आमची मित्र कंपनी ना गेवराईला हा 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 त्याने पवार लक्ष्मण पवार नाही नाही चांगला काय सांगितलं जाणू लक्ष्मणांना पवारला मी म्हणले साहेब तुम्ही फक्त आम्हाला विधानसभाला बोला म्हणले काय काय बोलायचं त मला आणि तुमच्या शिवाय दुसऱ्याचं चिन्ह आम्ही दाबणारच नाही फक्त ह्या वेळेस फक्त आम्हाला काही सांगू नका असं म्हणले जणू लोक नाही तिथं काय झालं ते पंकजा ताई एक धनंजय मोठे धनंजय मोठे डायरेक्ट फोन लावायला प्रत्येक बुथला त्यांचे दोन दोन तीन तीन फोन होते बापरे हा

वीस पर्यंत त्याला सगळ्या शिव्या देऊन हाकलून काढून आम्हाला काय करणार हो तिथं पिया तुम्ही शिव्या देऊन हाकलून लावलं म्हणल्यावर तुमची काय ऐका ना दुसरा माझ्या पण दुसरं बुतूर नाही गुसर आमच्या दोन बुतूर त्याच्या गावात एक बुतूर असंच एक माणूस पोरग बसलेलं बटन दाबायला पियाला बरं का त्याला म्हणलं बापाचं बुतूर का म्हणले

हो काय व्हायचं आपल्या काय अर्थ नाही आपल्या लोन नाही काय ना आपलं नाही नाही मग नाही जे आहे तुम्ही स्टेटमेंट तुमचं तुमचं तिथं काय होईल समोर जिथं घडलं तेच सांगणार मी काय थोडं दुसरं चुकीत सांगणार नाही बरोबर आहे आता आलोय मी माझा तीन वाजता तुपोने फोन केला मी तील उर्वरी पिशवतो अरे बरं बरं मला काय झालं का आता व्हिडिओ टाकला होतो मग नंतर बघितलं यार गीत बप्पन साहेबर कस आलो त्यांचा व्हिडिओ आलेला आणि त्याच्यामध्ये झाल्यात. मी त्यांना काहीच दिला नाही काही. व्हिडिओ बघितला आणि तुम्हाला मला कॉन्टॅक्ट केला लगेच. हा मी म्हंटल नेमकं काय काय हे आहे हे ते पत्रकार मला सांगू लागले बरं का. बुथवाले ना म्हणले बुथवाले वाले ते भैया साहेबाचे हे आहेत म्हणले आणि हे व्हिडिओ आहे म्हणले गेवराईचा. मी म्हंटल गेवराईचा कशाचा आहे म्हणलं. परळ्याचा हळद तालुका सडेगाव हळद म्हणून गेवराईपासून गंगाखेड रोडला पंधरा वीस किलोमीटर. हळम हळम ना हा हळम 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 गाव लोक वजनात हा हरमपुरीच्या बाजूला आहे चालतंय काय नाही ते शाल शाल शाल। हो चालतं चालतंय ओके ओके हो ठेवा